नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनलमध्ये. मी प्रभू श्रीरामचंद्राच्या जीवनातील काही प्रसंग घेऊन येणार आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी एक प्रश्न विचारतो. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जीवनामध्ये एवढी संकट, एवढी दुःख होते, कारण प्रभू श्रीरामचंद्रांचा राज्याभिषेक असताना, काही अवधी शिल्लक असताना प्रभू रामचंद्रांना सांगण्यात आलं की राज्याभिषेक तुमचा होणार नाही, म्हणजे सत्ता निघून गेली. त्यानंतर सांगण्यात आलं की आपण महालात राहायचं नाही तर जंगलात म्हणजे वनामध्ये राहायचं, म्हणजे सत्ता गेली, घर गेली. आणि वनवासात गेल्यानंतर प्रभू रामचंद्रांची पत्नी म्हणजे सीता मातेचं अपहरण झालं. म्हणजे रामचंद्रांच्या जीवनातील दुःख पहा, सत्ता गेली, घर गेलं, बायको गेली, किती दुःख होतं प्रभू रामचंद्राच्या जीवनामध्ये. थोड्या वेळ त्यांचं देवत्व बाजूला ठेवा, पण माणूस म्हणून प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये किती दुःख आहे. मग इतकं दुःख असताना सुद्धा प्रभू रामचंद्रजी कधी रडले नाही, कधी दुःखात नाही, कधी काळजीत नाहीत. याचं रहस्य काय, ते रहस्य मी तुमच्या समोर घेऊन येतोय. तत्पूर्वी आपण सगळ्या श्रोत्याला माझी विनंती आहे, आपणाला काय वाटतं याबद्दल, रहस्याबद्दल लगेच कमेंट बॉक्समध्ये या, आपली उत्तर किंवा आपले विचार, आपली मतं यामध्ये प्रगट करा. मी तर याचा लवकरच भाग घेऊन येतोय. प्रभू रामचंद्राच्या आनंदाचं, प्रभू रामचंद्राच्या दुःखी न होण्याचं रहस्य लवकरच तुमच्या समोर घेऊन येतोय. जय श्रीराम.